तुमच्या आयुष्यात अ, माननीय राम केळकर, जे अर्थातच मराठीतले उत्तम प्रतिभावान संपन्न असे लेखक, कवी.
हां. ते काय त्यांची माझी ओळख नव्हती.
अच्छा.
अ,
त्याच्या आधी म्हणजे मला एका त्याच गोष्टीकडे यायचंय की तुमचं आणि सुलोचना दीदींचं या निमित्ताने एक खास बंध जुळले होते. अ, हे सगळं आणि राम केळकरांचं कनेक्शन नक्की काय होतं?
अ, बा काय झालं, माझी आई वारली. आम आम्ही दोघंच घरात. आम्ही रोज रडायचो मा आईची आठवण काढून, बाबा आणि मी.
आणि
आई खंबीर होती, खंब. आईने सगळं सांभाळलं आहे. फ्लॅट असा आईनी सं घेतला. पैसे साठवून, पैसे मी मिळवलेले की कधी वायफळ खर्च केला नाही, कधी हॉटेलमध्ये गेलो नाही, कधी कुठला नाद नाही. पैसे सांभाळून सांभाळून जसं चिमणी घरटे बांधते काड्या वेचून वेचून आपलं पिल्लांसाठी, तसं माझ्या आईनी पैसे साठवून एक हा फ्लॅट घेतला.
वाह!
आणि तीच गेली. आता आता काय करणार? बाबा म्हणाले, मी मी गेलो तर तुझं कसं होणार? एकटी कशी राहणार या जगात तू? या जगात एकटी राहणं चांगलं नाही. म्हणून दीदींच्याकडे गेले बाबा. आणि दीदींचं आमचं घर जुनं संबंध आहे, अगदी जुना आहे.
हो.
दीदींना सांगितलं बाबांनी की मुलगा बघा बाबा माझ्या बेबीसाठी, चांगला मुलगा बघा की तो माझ्या मुलीला सांभाळेल, की मी आ आज आहे उद्या नाही, तिला सांभाळणारा मुलगा मा पाहिजे, गरीब असला तरी चालेल, पण तिचं लग्न करायचं आहे मला. मग दीदींनी सांगितलं, असा असा माझा मुलगा आहे राम केळकर, हां, निर्व्यसनी, कसलंही व्यसन नाही, तो तिला सांभाळेल, तो करेल लग्न, करेल लग्न.
अच्छा.
त्यांना विचारलं दीदीनी, तर ते म्हणाले कान पकड, नटीशी लग्न करणार नाही.
<laughs>
झालं काय, नटी नटी नको, नटीशी लग्न करणार. त्या काळी वाईट समज होते सगळ्यांचे, कोण करायचं नाही हो.
बरोबर.
तर ती म्हणाली नाही, त्यांचं
मराठीत सुद्धा असा म्हणजे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो असाच होता?
असंच होतं. दीदींना बाबांनी विचारलं का, ते म्हणाले चांगल्या मुलं. मग राम केळकर म्हणले, मी आधी त्यांचं घराणं बघणार, त्यांच्या घरातले लोक बघणार, घर बघणार, त्यांच्याशी गप्पा मारणार, कसे आहेत काय, बाबा कसे आहेत, मी कशी आहे. ते यायचे भेटायला, माझ्याशी बोलायचे, बाबांशी बोलायचे.
अच्छा.
ते म्हणे दीदींना म्हणायचे साधे लोक आहेत हो ते, एकदम साधे आहेत, चांगलं घराणं पण चांगलं आहे, सगळ्या बहिणी भाऊ त्यांचे चांगले मोठं घराणं आहे, चांगलं आहे, मला आवड आहे, मला आवडली.
हो. बरोबर.
पण मग तुम्हाला असं नाही का कधी वाटलं, की अ, तुम्ही सुद्धा अ, ज्या म्हणजे व्यक्तीशी तुम्ही लग्न करताय ते सुद्धा मनोरंजन विश्वातलेच आहेत आणि मनोरंजन विश्वामध्ये थोडंसं एक अस्थिरता असते.
करेल.
अ, पगार कधी-कधी असा आपला फिक्स नसतो.
हो, हो.
पेमेंट कधी वेळेत येत नाही.
मराठी पिक्चरमध्ये काय मिळायचं हो त्यांना? काहीच नाही.
बरोबर आणि त्यातही हां, म्हणजे मराठी आणि प्लस अ, काही लेखन वगैरे केल्याच्या नंतर त्यातही मानधन हे खूप कमी असायचं.
हं. हां. हो, हो.
मग संसार पुढे कधी कसा चालवणार? ह्याचा प्रश्न सुद्धा तुमच्या मनात आला असेल.
नाही, मी म्हणायची मी आहे ना. मी आहे. अ, मला मी ल- कार्यक्रम करते, पैसे मिळतात मला, मानधन चांगला भेटतो, तुम्ही कशाला काळजी करताय?
अच्छा.
सगळं चांगलं होणार आणि आपला देव आहे पाठी. आपल्या दोघांना दोघांना त्या देवानीच मिळवलेलं आहे. काही काळजी करू नका तुम्ही. आणि पुढला विचारच करायचा नाही असा की काय होणार, वाईट होणार, असा विचारच करायचा नाही. चांगलं होणार, जे काय होणार ते चांगलं होणार.
अच्छा. अच्छा.
हां. आणि तसंच झालं, लग्न झाल्यानंतर त्यांना अ, सोहनलाल कंवलचं पिक्चर मिळालं, बेईमान.
हो, हो.
सुपर डुपर हिट झाला पिक्चर.
हो आणि मला वाटतं ते सगळी तुमच्या लग्नानंतर त्यांना बहुतेक जे हिंदी चित्रपट मिळाले ते लग्नानंतरच होते ना?
हां. हो, लग्नानंतर.
त्याच्या आधी ते मराठीतच त्यांनी आपलं नाव सगळं हे केलेलं.
हो. नाही, मी म्हणायची तुम्ही हिंदी करा, हिंदी तुम चांगलं होतं त्यांचं हिंदी.
अच्छा.
हो.